औषध बाबाने प्रेम या आता बस.
पाच पर्यंत मग नाही, माका वस्तीकडे राहावं लागत.
मग उद्या ये सकाळी आठ नऊ आपल्याला इथे. हा दहा रोकडे ना गावी काय आहे?
तर नमस्कार मंडळी, मी हर्षल जामे, मी कोकणचो पोर हर्षल या यूट्यूब चॅनल मंडळीनो मध्ये तुमचा स्वागत असा. तर मंडळीनो, सकाळचे वाजलेत पावणे नऊ आणि मी चाललो आहे, जे फर्स्ट सांगतो, फर्स्टपासून सांगतो लास्टपर्यंत तुम्हाला. मी चाललो आता इथून मालप्यामध्ये माझ्या मित्राच्या घरी, तिथेचा अनंत चतुर्थीपर्यंत गणपती हा, तर तिकडे पहिला जाणार. तोच बाईक घेऊन येता, तर तो राहिलो झोपून, कारण रात्री भजन त्यांचा लेटपर्यंत होता बोलतो झाला, तर जागरणाचं झोपून राहिलो. तर फोन मी लावले दोन तीन आणि मी पहिला येऊन रावले धालवलीत. तर <clears throat> तो आता उठलो, आता येता. तर मी बोलले आपण निसर्गाची, आपल्या कोकणातील निसर्गाची मजा घेत जाऊया बोलले चालत तोवर. तर धालवलीतनं चालत निघाले, आता अर्ध्यास रिले माका वाटतं मी पोंभुर्ल्यापर्यंत जाऊन पोचतले, तसंच तो येतं. बघूया आता कितपत खैसर भेटता तो. तर म्हणजे न्हू, <clears throat> तर तिथून मग मी जाणार पुढे मावशीकडे जाणार आहे नाडणला देवगडात. तर तो माका मोठाडा सोडणार, तिथून मावशीचं पोरगं न घेऊचं म्हणता. तर इकडे काय बाग, तर या बघा इकडे बाग आहे, तर बेन्नाव चालू आहे त्यांची सध्या. तर कोकणात आत्ता पावसाळ्यात ना बेन्नाव चालू असतं बागेंची. तर तर मी निघालाय चलत. तर तिथनं मग परत नाडणातनं ना आम्ही प्लस मावशीच्या पोर मालप्यात येऊन पोचलो आहे राहुलच्या घरी. राहुल मागे आपलो.
कधी.
तर म्हणजे न्हू फायनली म्हणजे तिकडून येता वेळी मंचे धबधबा लागता, म्हणजे मंच्यात माका वरती याच्यात थांबलो, मुटाडाच सोडणार पण मंचे धबधब्यात दिला आम्ही आता. म्हणजे मंचा धबधबा पण बघून जाऊया. मी कधी इलेलो नाही, फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम म्हणजे येत आहे मंचे धबधब्यावर आहे. पूर्ण बांधलेला आहे. काय काय पार्किंग नाही या, पार्किंग एरिया बरं, फोर व्हीलर व्हीलर पार्किंग होती ना.
पाणी कसला येता बघ, झाप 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 झाप. म्हणजे फायनली मंचे धबधब्यावर इलाय मी. बोलले वाटेत माझी मंचा धबधबा लागता, म्हणजे मंचा धबधबा घेऊया मुठळात जाता वेळ. हा वरणा काय आहे सर? फायनली मित्र आपण मित्र सोडून गेलो तिथना आणि मावशीचं पोरगं गेलो वागड तिथना. आता आम्ही गेलो इकडे पडेल कॅन्टीन करून पोचलो. तसं गोळी घेऊन गेलो मावशीचं पोरगं इकडे मेडिकलमध्ये रोनित दिला रोनित. तर चला मग थोडा आपण इथून जाऊ तर देवगडात जाऊया खाली किल्ल्यावरती बघूया जाता मग. जरा जराशे बनवतोय तर जोर जाऊ का माझं. तर फायनली मंडळी आम्ही नाव देवगडच्या बीचवर. नाव काय हा? काया
पवन चक्की.
तर नाही ना, ते मालवणचा काया किंग तसा बोललोय. ते म्हणजे फायनली येऊन पोचला देवगड बीचला. अरे बघा पवन चक्की आहे इकडे वरती, म्हणजे ह्याच्यात दिसत नाही बघा मागे. जशी जशी हवा लागतात तशी तशी फिरता, त्याच्यातून ऊर्जा निर्माण होता. ए या पवन चक्कीतना ऊर्जा निर्माण होता मग
नाही. यस.
यश येता माका मेल्या का ह्यो समजलास की. तर मंडळी फायनली आपण इलेला साव बीच. ह्या बघा आमचा कोकण,
मी आताच बघ.
म्हणजे आमचा कोकण. त्याला काय तर मंडळी फायनली मी ना आम्ही लाव साडेतीन वाजता काहीतरी घरी गेलो आहे ना अमर? होय, साडेतीन वाजता घरी गेला तो डायरेक्ट जेवलोय मी.
आमका घेऊन आयता काय डिलीट मार
<laughs> तू गाय घालू नको हा. <laughs> साडेतीन वाजता आम्ही इलाव घरी आणि जे- जेवलोय आणि त्याच्यानंतर आपलो तेजू जायलो मुंबईवर ना.
चल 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 आधी ती काय अपलोड कर आधी सप्लाय
आणि आता व्हिडिओ ऑन केले मी बघा.
घरात तो आधी व्हिडिओ करता.
एकदा येलेली हा. <laughs> तर इकडे आपले गणपती बाप्पा बसलेले आहोत, विराजमान झालेले आहोत. हे काय म्हणता बाकी, तब्येत बिब्येत ठीक आहे ना?
तब्येतच नाही तर तब्येत बिघडलेले ते.
<laughs> तुमचे गाववाल्यांचे कसले तब्येती बिघडतात?
काय तुका सांगूचा कसले बिघडतात कसले काय की नाही रजू का?
होय. रजू काय सांगणार, रजू मजेत हा. हम्म.
रजू मग रजू.
तर म्हणजे नो फायनली म्हणजे कालचो व्हिडिओ जो स्टॉप केले ना रात्री, फक्त आरतीचो व्हिडिओ, फक्त आरती केलेलो, त्यानंतर काय शूट केलेलं नाही. मावशीच्या वेळी रात्र झालेली ना, त्या कारणात काय शूटिंग नाही करू. तर म्हणजे नो आता सकाळी उठलंय तसंच मावशीच्या इथून आपले विजयदुर्ग विजयदुर्ग वेंगुर्ला गाडी पकडलाय आणि आता गोवा टिट्याच्या इकडे येईल आणि उतार गोवा टिट्याक उतारले, म्हणजे मामाच्या गावाना तिकडे टिट्यावरती उतारले मी. आणि बघा आम्ही ना पप्पा म्हणजे तेव्हा आईने आम्ही यायचे ना मामाकडे, ते चलतच यायचे. तेव्हा पण गाडी नव्हती, आता पण गाड्या आहेत पण टायमिंगवरती नाही. आता लवकर घरी जायचं. तर मी तिथं टिट्यावर उतरले, प्लस चालत निघाले. ह्या रोडने आम्ही पहिले चालत निघायचे, पप्पानी होते तेव्हा. या नाही त्या मधली वाटी असत ना शॉर्टकट जुन्यातल्या लोकांची, या वाटेने आम्ही जायचे. तर मी पण आता इकडून हे बघा चालत निघालाय. आपला जांभई मंदिर आहे ना, त्या लोकेशन का टाकलं होतं, म्हणजे माका पण माहिती आहे रोड सगळं. इथनं खाली देवगडीतून खाली जायचा.
आणि खाली रोड आहे लेफ्टला, राईटला करा सॉरी. तिथे खालून परत चालत गेला की जांभळीच्या देवाला की आपण पोंगुरला जाऊ तो रस्ता. तर तरी मी ॲपवर टाकलं आहे पंचावन्न म्हणजे दाखवता चार ते चार पॉईंट एक किलोमीटर असं दाखवता. तर चला मग पाऊस पावसाचं वातावरण दिसता, बघूया आता काय करतात. माझ्याकडे छत्री पण नाही आहे. छोटं छोटं रिमझिम रिमझिम दिसता माका. आता जाता वीस कोण हात दाखवून कोण भेटता काय बघूया. भेटला तर जाईन मी, कोण थांबवलं तर गाडी, तर बघूया म्हणजे नु. तर चला माझं आजचो कोकणातलो आपलो पायी प्रवास कितका चलता तो बघूया. नाही तर धालोलीपर्यंत पण चलत जाईन. माझ्या पायांका काय होत नाही, माका सवय असा. बाकी कोणता काय आपल्याला काय माहिती नाही एवढा असं विषय आहे. तर चला म्हणजे नु ह्या आपला असा कोकण इकडे बघा, ह्या ह्या लाईनला ना शॉप लाईन भरपूर आहेत, ते पण आपल्या कोकणातलेच. तर चला.